तर नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. भरपूर दिवसांनी परत एकदा व्हिडिओ शूट करतोय. तर आलाय पावसाळा, तर आपण चाललोय ओढ्याला. तर मित्रांनो, पावसाळा सुरुवात झालेली आहे, सगळं हिरवंगार झालंय आपलं रान, पाहू शकता तुम्ही. हा पण एक छोटासा ओढा आहे. तर बघूया आणखीन आपल्याला तिकडं जायचंय, त्या त्या तिकडं ओढा आहे तिकडं एक, तिकडं जायचंय. तर मित्रांनो, आज मी एकटाच आहे, बघूया. साधा ला पण नाही खात. हे पहा, ह्याला बोलतात तुद्दे. तुम्ही बघितलंच असणार कुठे ना कुठे कुठल्या तरी युट्यूबवर. तर असाच आजचा हा व्लॉग आहे, फक्त जंगल सफारी म्हणून टाइमपास. असे झरणे लय आहेत आपल्याकडं, छोटे छोटे भारी भारीतले. पाऊस भरून आलेला आहे बघा, पाऊस कधी पण येऊ शकतो. आपण छत्री घेऊन आलेलो आहे. पाऊस पावसामध्ये भिजायचं नाही. थोडा थोडा पाऊस यायला लागलाय, चिखल भरपूर आहे. डायरेक्ट मोठ्या झरण्याला जाऊया आणि तिकडेच भेटूया. पाहू शकता आता आपण इथं पोहोचलेलो आहे आपल्या जंगलाच्या धबधब्यात. जो तो धबधबा दिसतोय ना, तोच धबधबा इथं आहे बघा. जे पाणी जे पाणी तिकडून येतंय ना, तेच पाणी हे मला दाखवतो, थांबा. कसलं जंगल वाढलंय, पावसाचे जंगल भरपूर मोठं होतं. हे फॉरेस्ट आहे, फॉरेस्ट पूर्ण. हे बघा इथे इथे खूप आहे, बघा इथे पण आहे.
अशा ओढीलाही भेटतात आपल्याकडे ओढा. हा मोठा ओढा आहे, जो तो धबधबा आहे ना त्याचा ओढा आहे हा. असा आहे. हे नजारे फक्त पावसाळ्यातच भेटतात. पाऊस आलाय आणि हे जे पाणी आहे ना ते गावागावातून जातं आणि डायरेक्ट नदीला भेटतं. इथे बघा कसं झालंय, कुंड तयार झालंय छोटंसं. खुबे तर आपण नाही घेणार, बरं तुम्हाला दाखवतो मी फक्त. ॲक्च्युली घ्यायचे होते, बरं आता नको, उशीर होईल जरा. इथे बघा मस्त झालंय ना. छत्री आहे, पाऊस आलाय, ओपन केले छत्रीला. सिनेमॅटिक काढतो.
तर तुमच्या इकडे पण काय असे धबधबे असतील तर कमेंट कराच. आणि धबधबा म्हणजे सॉरी ओढा जर आवडला असेल तर लाईक पण करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. लगेच आहे, कुठून जायचं, क्वालिटी काय माहीत कशी येते काय माहीत. कुठून जायचं आता, जाने का किधर शेर आहे. आणि हो मित्रांनो ऐका, तुम्हाला जर हिंदीमध्ये कॉन्टेंट ऐकायचं असेल तरी पण चालेल आणि मराठीत जरी कॉन्टेंट पाहिजे असेल तरी पण दोन्ही ब्लॉग बनतील. बरं आता कंटिन्यू ब्लॉग बनतील, डेली डेली नाही सांगू शकत. बरं टाईम वेळ भेटला की ब्लॉग येतील. बरं तुम्ही सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि ही ब्लॉगची सिरीज आता कंटिन्यू होणार, फक्त लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा आणि सपोर्ट चांगला दाखवा. हे बघा कसलं आहे, काय नाव ठेवायचं आहे ब्लॉगला, ओढा टूर. इथे पाय ठेवला, इकडे पाय ठेवला दगडीवर तर पडलो तर बघूया ट्राय. नाही पडलो मित्रांनो, चांगलं आहे, पडलं नाही ते. काय होतं, पाऊस जास्त पडला की ओढ्याला पाणी जास्त होतं आणि ओढ्यातून चालणं म्हणजे रिस्कीच आहे, कारण की पाण्यामध्ये काय पण असू शकतं. तर एंटर करणार आहे मोठ्या ब्लॉग ओढ्याला. दगड बघा किती मोठा आहे, बाप रे. दोघं जण असले असतो ना मस्त शूट झाला असतो. बरं आता मी एकटाच आहे आणि सगळे मित्र जिकडे तिकडे गेलेत, कुठेतरी कामधंदे करतात. मी पण आहे जॉबला. बरं हा स्पॉट कसा आहे सांगा. ती बाटली सुद्धा तिथे तरंगते आहे बघा. पूर्ण खडकाळ भाग आहे. जे तिकडून पाणी येते ना वरतून, ते हे बघा. हे तिसऱ्यांदा दोनदा बोललोय, बरं इग्नोर करा. बरं पाणी बघा काय फोर्सने चाललंय. हा फक्त जंगलचा नजारा दाखवायचा फक्त प्रयत्न चालू आहे बस. ह्या व्हिडिओमध्ये बाकी काहीच नाही. तरी पण हा हा खुबा पण बघा कसला आहे. एक दोन आहेत सॉरी, असे आहेत, मस्त आहेत ना. आपण याची भाजी करतो. बरं आज नको आहे, मला वेळ नाही आज एवढा फिरायला. बघूया, भरपूर आहेत, असं नाही की नाही. बरं आज मित्रांनो व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक पण करा, शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा. तर भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.